तीन महिने किस्त भरू नका, चौथ्या महिन्याले बँकवाला येते आणि तुमचा ट्रॅक्टर उचलून नेते आणि तुमच्यावर शिक्का मारते, तुम्ही डिफॉल्टर आहे. काय म्हणजे त्याले नाव त्याले नाव राईट ऑफ म्हणून दिलं आणि आपल्याला नाव शेतकऱ्याला डिफॉल्टर म्हणते साले. तुम्ही पहा असं करून. आणि मी म्हणतो ईडी सीबीआय तुमच्या दावणीला बांधली आहे ना, एखाद्या ईडी सीबीआयची धाड त्या कास्तकाराच्या शेतकऱ्याच्या उरावर टाका आणि त्याची चौकशी करा का त्याच्या उरावर किती कर्ज आहे, किती व्याजाचा आहे, तो पोराचं शिक्षण कसं करून राहिला, पोरीचं लग्न कसं करून राहिला कर्जानं पैशानं. एखादी ईडीची धाड माया उरावर टाका ना म्हणा, मी आहे शेतकऱ्याचं पोरग, टाका साल्याले, माझ्या घरी सापडत त्याले एक अंडरवेअर भोगदाडवाली टाका ना म्हणा. पण ते शेतकऱ्याच्या उरावर कधीच ईडी सीबीआयची धाड टाकणार नाही. एखादी धाड मोदी साहेबांना आमच्या उरावर टाका, आमच्या शेतकऱ्याची परिस्थिती पहा, आमची का परिस्थिती करून ठेवली तुम्ही. म्हणजे या शेतकऱ्याचं सोयाबीन निघालं तर अमेरिकेवर बारा लाख टन हे मोदी सरकार सोयाबीनची डीओसी बोलावते. का शेतकऱ्याचा कापूस निघाला, आता या वर्षी शंभर लाख कापसाच्या गटांनी मागच्या वर्षीच्या शिल्लक आहे, तर या दाढीवाल्या सरकारनं साल्यानं त्या ऑस्ट्रेलियाहून, ब्राझीलवरून आणि दक्षिण आफ्रिकेतून बावीस लाख कापसाच्या गटांनी पुन्हा बोलावल्या आणि ऐन तोंडावर शेतकऱ्याच्या कापसाचे भाव मारले. म्हणजे तुम्ही विचार करा, यायनं जागोजागी पैसा खाचा धंदा केलाय, एक ठिकाण नाही ठेवलं पैशाचं. इलेक्ट्रॉल बॉन्ड मधून एखादी कंपनी ऐकून नाही राहिली का टाक सीबीआयची धाड, लगेच सीबीआय मॅनेज मागून इलेक्ट्रॉल बॉन्ड पैसा घेतला साल्यानं वकरू वकरू. म्हणून हे पैसा वाटते, बबाड पैसा येईल तुमच्या घरी आता. शेवट शेवट पाकिट येईल पाकिट, कोणी नाही म्हणायचं नाही, लक्ष्मीला नाही म्हणायचं नाही लिवल्याची, पण मतदान मात्र आपल्या मतानं करायचं. येणाऱ्या वीस तारखेला हे जे घड्याळ घेऊन पळाले होते ते घड्याळ मी लंके साहेबाच्या भाषणात बोललो होतो नगरले का हे घड्याळ साहेब लोकसभेत बंद पडणार आहे आणि ते दुरुस्त करायला तुमच्यापाशी आणून ठेवणार आहे, बोललो होतं का नाही? आता तुम्हाला सांगतो ते घड्याळ बंद पडलाय आणि ते घड्याळ कोणीही हातात घालायला तयार नाही. आता त्याचा लिलाव पवार साहेब लावणार आहे आणि तो लिलाव तेवीस तारखेला सत्ता स्थापन करून आणणार आहे. या गोरगरीब कष्टकऱ्याचं शेतकऱ्याचं सरकार या महाराष्ट्रात बसलं पाहिजे, याच्यासाठी पवार साहेब रोज पाच सभा सहा सभा, मी सहा दिवस झाले सोबत आहे, विदर्भाच्या दौऱ्यापासून सोबत आहे पवार साहेबाच्या. त्या दिवशी तर हद झाली, पहिली सभा होती भूम परांड्यात, दुसरी सभा होती गंगापूर, काल पाच सभा होत्या. पाचव्या सभेले मला विचारे, थंडी होती, थंडीनं कुडकुडून राहिले होते साहेब, तरी दहा वाजेपर्यंत साहेबांनी पाऊण तास भाषण दिलं. त्या परवाच्या दिवशी भूम परांड्याची सभा झाली, मग गंगापूरची सभा झाली, नाही शेगावची सभा झाली, मग गंगापूरची सभा झाली, शेवटची सभा होती टोपे साहेबाची. तिथून अडीच तास लागत होता. वारंवार घड्याळीकडे पाहत राहते का टाइम बरोबर आहे का, विचारत जाते रानडे साहेबाले का शेड्यूल किती तास डिले झाला, होऊ का आपण मॅनेज. आज सहा सभा आहे. मी म्हणलं साहेब सहा सहा सभा कशा मॅनेज होईल, पण मॅनेज करा लागत. त्याले कळकळ आहे का या शेतकऱ्याचं, बेरोजगार युवकाचं, कष्टकऱ्याचं सरकार महाराष्ट्रात बसवायचं आहे आणि या गद्दाराच्या सरकारले मातीत मिसळायचं आहे. जिथून हे उभे झाले तिथं गाडाचं आहे. दोघांनी ठरवलं आहे. आता शेतकऱ्याले आठ तास लाईन आहे फक्त, म्हणजे मुक्या आणि उद्योगपत्याले चोवीस तास लाईन भारतात. अरे आमचा मायबाप ढोर होय का डुक्कर होय, दिवसभर मरमर करायचं आणि रात्री वावरात पाणी ओलीत करायला जायचं, स्प्रिंकलरचे पाईप भलटेवाले जायचं. पण तुम्ही विचार करा का त्याला आठ तास लाईन, हे तीन दिवस दिवसा, तीन दिवस रात्री. इकडं कशी आहे माहित नाही, आमच्या इकडं अशी आहे. आमच्या शेतकऱ्याला, मी पवार साहेबांना म्हटलं का आमच्या शेतकऱ्याले त्या उद्योगपत्यासारखी चोवीस तास लाईन उपलब्ध असाले पाहिजे. आणि आपलं सरकार आलं तर आपण ते करायला लावू. त्या जाहीरनाम्यात शेतकऱ्यांना तीन लाख रुपयापर्यंत कर्ज माफ करण्याची घोषणा केली आहे. त्या दिवशी साहेब मला सांगे का मी ते जाहीरनामा तयार करताना मी सगळ्यांसोबत चर्चा केली, म्हणे का महिलांना तीन हजार रुपये द्या, पण अडीच द्या आणि पाचशे रुपये असा महिलांना द्या का ज्या महिला शेतीत काम करते त्यांना पाचशे रुपये, म्हणजे अडीच द्यायचे आणि ज्या महिला शेतीत काम करते त्यांना पाचशे एक्स्ट्रा द्यायचे. म्हणजे शेतकऱ्याबद्दलचा पवार साहेबांचा कळवळा बा किती आहे, का या भारतातला शेतकरी जगला पाहिजे. पवार साहेबांनी का केलं म्हणते तर या देशात फळबाग लागवड योजनेची सुरुवात आदरणीय पवार साहेबांनी केली. ड्रीप इरिगेशन, स्प्रिंकलर इरिगेशन याच्यावर सबसिडी चालू करायचं काम पवार साहेबांनी केलं. आता लाडकी बहीण आणली, माप दाढीवाला बोलले दो हजार चौदा मेरे भाई और बहनों, मैं पंतप्रधान बन गया तो स्विस बैंक से काला मनी लाऊंगा. घंट्या काला आणला साल्यानं? काला मनी आणला का त्यानं? आणले का ब्लॅक मनी? एक रुपया नाही आणला. शंभर दिवसात आणीन असे त्याचे युट्यूबवर व्हिडिओ आहे, तुम्ही पहा. एक रुपया आणला नाही, एक रुपया. आणि ते जर पैसे आणले म्हणे तर प्रत्येकाच्या अकाउंटवर पंधरा लाख टाकीन म्हणे. आमच्या लाडक्या बहिणीले पंधरा लाखावर पंधराशेवर आणलं. आणलं का नाही? बरं, हे पैसे कवा काढून घेईन याचा नेम नाही, त्याचा भुक्तभोगी मी आहे. नरेंद्र मोदीनं दोन हजार एकोणीसच्या इलेक्शनच्या तोंडावर एक योजना चालू केली, शेतकरी सन्मान योजना. सहा हजाराची शेतकऱ्याला भीक द्यायची योजना होती. शेतकऱ्याच्या मालाला भाव द्यायचे नाही, त्याच्या मालाचे भाव वाढवून क्विंटल मागं दोन हजाराचं तीन हजाराचं नुकसान करायचं आणि सहा हजाराची भीक द्यायची. एकरी सोयाबीनवर बत्तीस हजार रुपयाचं नुकसान मोदी सरकार करून राहिलं, कांद्यावर तसंच नुकसान करून राहिलं. मग आता हे योजना चालू केली, वरून तलाठ्याले आदेश होते का जे जे शेतकरी आहे ज्याच्या नावानं सातबारा आहे त्याच्या नावावर टाका झाले पैसे, पेलवा रप रप. माया वर्धेच्या तलाठ्यानं, माया गावच्या तलाठ्यानं माया नावावर बी टाकले पैसे. मले भरलं बरं वाटलं, तीन वर्ष पैसे आले अठरा हजार, जमलं म्हणलं. आता पैसे आल्याच्या नंतर तिसऱ्या वर्षी तहसीलदार वर्धेचा नोटीस पाठवते बोले, इथं लाडक्या बहिणी ज्या असेल त्यांना ऐकून घ्या, ठीक आहे. तुम्ही तीन तीनच्या नावावर पैसे घेतले, एका घरी तीन तीन लाडक्या बहिणीने पैसे घेतले बरोबर. आणि या महाराष्ट्रात लाडकी बहीण स्कीम कोण जाहीर केली? ज्यानं लाडकी बायको लाडक्या बहिणीच्या विरोधात उभी केली होती. अरे सत्य आहे ना, ज्यानं स्वतःची लाडकी बायको लाडक्या बहिणीच्या विरोधात उभी केली आणि ते लाडकी बहीण योजना जाहीर करते. लोकसभेत झाली यायले मताची कडकी, म्हणून अजित भाऊन म्हणून अजित भाऊला बहीण झाली लाडकी, नाही तर तोपर्यंत नव्हती बहीण लाडकी. लाडकी बहीण आता आठवली लोकसभेनंतर. हे इलेक्शनच्या अगोदर दिलेलं चॉकलेट आहे, गुलाबजामुन. आणि असं चॉकलेट एकोणीसशे दिलं होतं मले दोन हजार तिसऱ्या वर्षी वर्धेचा तहसीलदार नोटीस पाठवते का कराय तुझी, तुम्ही इन्कम टॅक्स भरता, तुम्हाला शेतकरी सन्मान योजनेचे पैसे घेता येत नाही, ते अठरा हजार रुपये आमच्या आम्हाला वापस करा. या बहीण माय म्हणलं, माय पैसे वापस. अरे त्या तला तहसीलदाराला म्हणलं म्या मागणी केली का? म्हणे नाही. म्या कुठे फॉर्म भरून दिला का? माई कुठं सही आहे का? तर म्हणे नाही. मग मी पैसे कसे वापस देऊ, देत नाही म्हणलं. तर म्हणे तुमच्या सात बाऱ्यावर चढूत हे पैसे भरून द्यायला लागले बा. आता सांगा, इथं या लाडक्या बहिणी आहेत, यायनं तिघी तिघीच्या नावावर पैसे घेतले घरात.
आणि दिवाळीला खर्च बी केले. आता यायला जे पैसे घेतले, सरकारनं म्हणलं दोघीचे वापस करा आणि एकीचेच ठेवा, तर का वापस करा कोंबड्या इकत काय का घरचा कोंबड्या इकत आपतच आहे ना. हे सरकार कवा पैसे वापस घेईल काही सांगता येत नाही. महिलांचा सन्मान पवार साहेबांनी केला. पवार साहेब अमेरिकेत गेले होते मंत्री असताना, तेव्हा तिथं विमानतळावर उतरले तर प्रथा आहे त्या कोणत्याही देशाचा मंत्री आल्यावर त्यांना सलामी देण्यात येते. तर तिथं सलामी द्यासाठी अमेरिकन आर्मीच्या महिला पवार साहेबांना सलामी द्यासाठी आल्या होत्या. आता त्या सलामी द्यायला आल्या, त्यांना पाहिलं का या देशात आर्मीमध्ये महिला आहे, आपल्या देशात का बरं नाही? जेव्हा ते भारतात वापस आले तर भारतात वापस आल्याच्या नंतर पवार साहेबांनी ठरवलं का माझ्या देशातली महिला सुद्धा इंडियन आर्मीमध्ये भरती होईल. जसा पुरुष पुरुष हा इंडियन आर्मीमध्ये भरती होतो तर महिलांनाही इंडियन आर्मीमध्ये भरती होता आलं पाहिजे. म्हणून या देशाच्या Indian Air Force, Indian Naval आणि भारतीय भूदलाच्या सेवेत आता तुम्हाला महिला दिसल. हे महिलांना सन्मान द्यायचं काम पवार साहेबांनी केलं आहे. म्हणून असंच तुम्हाला महिलांना सन्मान पाहिजे असेल, शेतकऱ्यांना सन्मानाचं जगणं पाहिजे असेल, बेरोजगार युवकांना हाताले काम पाहिजे असेल तर तुम्ही पवार साहेबांच्या पाठीशी उभं राहा. आणि म्हणून येणाऱ्या निवडणुकीत गद्दारांचं सरकार काढण्यासाठी अनिल अण्णा कदम यांच्या तुतारी या चिन्हासमोरचं, मशाल या चिन्हासमोरचं बटन दाबून जास्तीत जास्त मतांनी विजयी करा.